राज्यात Pune घाट भागात रेड अलर्ट. कोकण पट्ट्यासह Yavatmal, Chandrapur आणि Gadchiroli जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट. Hingoli त घोरदरी इथं मुसळधार पावसामुळे ओढ्याला पूर. पुरात शेतकरी गेला वाहून. शेतात जाताना पाण्याचा अंदाज न आल्यानं घडली घटना. रोहित पवार आज पत्रकार परिषद घेऊन करणार गौप्यस्फोट. 5000 कोटींचा घोटाळा उघड करणार, गँग्स ऑफ गद्दारचा पर्दाफाश करणार, रोहित पवारांचं ट्विट. प्रसाद लाड यांच्या आरोपांनंतर घडामोडींना वेग. बेस्ट पतपेढीच्या 21 संचालकांची चौकशी होण्याची शक्यता. EOW कडून 21 संचालकांना चौकशीसाठी बोलावल्याची माहिती. CP Radhakrishnan NDAचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार. भाजपा अध्यक्ष JP Nadda यांची घोषणा. सभागृहात पुरेसं संख्याबळ असल्यानं राधाकृष्णन यांचा विजय निश्चित. CP Radhakrishnan यांनी समर्पण, नम्रता आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर आपला ठसा उमटवला. NDA परिवारानं त्यांना उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून घोषणा केल्यानं आनंद. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पोस्ट. उपराष्ट्रपती पदाची उमेदवारी मिळाल्यानंतर CP Radhakrishnan यांनी पंतप्रधान मोदींचे मानले आभार. देशसेवेची संधी दिल्यानं मोदींचे आभार, राधाकृष्णन यांचं ट्विट. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी सपत्नीक घेतले Mumbai तील सिद्धिविनायकाचं दर्शन. उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवार म्हणून जाहीर झाल्यानंतर CP Radhakrishnan यांनी घेतलं सिद्धिविनायकाचे आशीर्वाद. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून राज्यपाल CP Radhakrishnan यांचं अभिनंदन. उपराष्ट्रपती पदाची उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल CP Radhakrishnan यांची भेट घेत दिल्या शुभेच्छा. निवडणूक आयोग दोन पक्षात मतभेद करत नाही. आमच्यासाठी ना कोणी विरोधक आहे ना सत्ताधारी. पुढील 15 दिवसात मतदार यादीतील त्रुटी सांगा, निवडणूक आयोगाचं राहुल गांधींना आव्हान. मतचोरीचा आरोप करून संविधानाचा अपमान. राजकीय पक्षांकडून खोटे आरोप करत लोकांची दिशाभूल सुरू. मतचोरीचे आरोप खोटे, निवडणूक आयोगाचं राहुल गांधींच्या आरोपांवर उत्तर. निवडणूक आयोगाने ॲफिडेव्हिटचं नाटक आणलं. राहुल गांधींनी विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर द्या, नागरिक तुमची पळताभुई थोडी करतील, हर्षवर्धन सपकाळ यांचा इशारा. राहुल गांधींनी उपस्थित केलेल्या प्रश्नांचे उत्तर देणं निवडणूक आयोगाचं कर्तव्य होतं. प्रश्नांचे उत्तर देण्याऐवजी निवडणूक आयोगानं शपथपत्र मागणं योग्य आहे का, अमोल कोल्हे यांचा सवाल. बिहारमधून राहुल गांधींच्या वोटर अधिकार यात्रेला सुरुवात. ओपन जीपमधून प्रवास करत नागरिकांशी केलं हस्तांदोलन. इंडिया आघाडीचे नेते आणि राहुल गांधी सतत खोटे आरोप करतात. निवडणुका हरण्याच्या भीतीनं आयोगाला बदनाम करण्याचा खोडसाळ प्रयत्न, शिवसेनेचे प्रवक्ते अरुण सावंत यांची टीका. निवडणूक आयोगानं आकानं दिलेली स्क्रिप्ट वाचून दाखवली. निवडणूक आयोग निष्पक्ष निवडणुका होऊ नयेत याची काळजी घेणारी संस्था आहे, पोस्ट करत आदित्य ठाकरेंची टीका.
विधानसभा निवडणुकीत तुम्हाला न पडणारी मतं गायब करतो अशी मला ऑफर होती, बच्चू कडू यांचा गौप्यस्फोट. Kolhapur सर्किट बेंचचे सरन्यायाधीश भूषण गवईंच्या हस्ते उद्घाटन संपन्न. Kolhapur करांच्या अनेक वर्षांच्या लढ्याला यश. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवईंच्या हस्ते उद्घाटन. Kolhapur च्या खंडपीठासाठी 25 एकर जमीन मंजूर. शेंडा पार्क इथं खंडपीठाची इमारत होणार. उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश अलोक आराध्ये यांच्याकडून आदेशाची प्रत मंजूर. आजपासून सर्किट बेंचच्या कामकाजाला सुरुवात. Kolhapur सर्किट बेंचच्या पहिल्याच दिवशी बोर्डावर 300 केसेस. न्यायमूर्ती AC Chapalgaonkar यांच्या बेंचकडे 147 केसेस. Kolhapur सर्किट बेंचमुळे सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यातील 75,000 प्रलंबित खटले मार्गी लागतील. तक्रारदारांचे पैसे आणि वेळ वाचणार, ॲडव्होकेट उमेश सावंत यांचा विश्वास. Nashik चा पालकमंत्री मीच होणार, मंत्री गिरीश महाजन पालकमंत्री पदावर ठाम. Nashik च्या पालकमंत्री पदाचा तिढा वाढण्याची शक्यता. रायगडमध्ये एक जागा असताना देखील आम्ही पालकमंत्री पदाचा आग्रह धरलाय. Nashik मध्ये तर आमचे 7 आमदार, राष्ट्रवादीला पालकमंत्रीपद मिळायला हवं, छगन भुजबळांचं प्रत्युत्तर. मी अजून पालकमंत्री झालेलो नाही, पालकमंत्री पदाबाबत रस्सीखेच नाही, पालकमंत्री पदाबाबत मंत्री गिरीश महाजन यांचं स्पष्टीकरण. Nashik च्या पालकमंत्री पदाच्या प्रश्नावर दादा भुसेंचं मिश्किल हास्य. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो मान्य असेल, पालकमंत्री पदासाठी कोणतीही रस्सीखेच नाही, दादा भुसेंची प्रतिक्रिया. राज्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी जो निर्णय घेता येईल तो घेईन, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांचं आश्वासन. स्वप्नातही वाटलं नव्हतं राज्यातील इतकं मोठं पद मिळेल, भरणेंचं वक्तव्य. कर्जमाफी, शेतमालाला भाव आणि पीक विम्याच्या प्रश्नावर छावा संघटना लढा उभारणार. गावागावात मत मागण्यासाठी येणाऱ्या नेत्यांना शेतकऱ्यांचा पोरगा जाब विचारणार, विजय घाडगे यांचा इशारा. फक्त खातं बदलून काय होणार, व्यक्ती आणि व्यवस्था बदलली पाहिजे. सभागृहात पत्ते खेळले जात आहेत हे आपलं दुर्दैव, सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारेंची कोकाटेंवर टीका. पुण्यातील मुंढवा परिसरात पबमधून बाहेर पडणाऱ्या तरुणांचा नागरिकांना मारहाण करत धिंगाणा. तरुणांनी नागरिकांना मारहाण करून बियरच्या बाटल्या रस्त्यावर फोडल्याची नागरिकांची माहिती. Gadchiroli तील बामनपल्ली गावात रस्त्याची दुरवस्था. ग्रामस्थांनी रस्त्यावर धान्याची रोवणी करत शासनाचा केला निषेध. रस्त्याची दुरुस्ती न झाल्यानं ग्रामस्थांना नाहक त्रास. बोईसर तारापूर MIDCला जोडणारा रस्त्याची दुरावस्था. खड्ड्यामध्ये पाणी साचल्यानं रस्ते धोकादायक. खड्ड्यांचा अंदाज न आल्यानं अपघाताच्या घटनांमध्ये वाढ.
Gadchiroli आष्टी राष्ट्रीय महामार्गाची झाली दयनीय अवस्था. 2 वर्षातच महामार्गावर भेगा पडलेल्या असून या भेगांमुळे दुचाकीच्या अपघाताच्या प्रमाणात झाली वाढ. नवी Mumbai त वाहतूक पोलिसांनी भरले सायन ते पनवेल महामार्गावरील खड्डे. अपघाताच्या घटना टाळण्यासाठी वाहतूक पोलिसांचा पुढाकार. वाहतूक पोलिसांच्या माणुसकीचं कौतुक. Mumbai त पश्चिम रेल्वेच्या लोकल ट्रेनला गळती. विरार चर्चगेट लोकलमध्ये गळती होत असल्यानं प्रवाशांना नाहक त्रास. धुळ्यात नागपंचमी निमित्तानं नागासमोर केक ठेवून सर्पमित्राकडून वाढदिवस साजरा. रील इंस्टाग्रामवर व्हायरल. सर्पमित्राला वनविभागाच्या पथकानं केलं जेरबंद. Latur मधील रेणापूरच्या तहसीलदारांचं निलंबन. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आदेश. तहसीलदारांच्या खुर्चीवर बसून गाणं गायल्यानं केली कारवाई. Nashik मध्ये बाप्पाचं आगमन. युवक उन्नती मंडळाच्या भद्रकालीचा राजाचं उत्साहात आगमन. Nashik ढोलच्या 7 विविध पथकांकडून बाप्पाला मानवंदना. रायगड जिल्ह्यात प्रसिद्ध असलेल्या रोह्याच्या राजाचं आगमन. पारंपरिक वाद्यवृंद वाजवत रोहेकर ग्रामस्थ सहभागी होत काढली मिरवणूक. Akola त शेवटच्या श्रावण सोमवार निमित्त कावड महोत्सव. श्री राजराजेश्वराला 105 फूट लांबीची 2100 भरण्यांच्या कावडीतून जलाभिषेक करण्यात येणार. हजारो कावडधारी शिवभक्तांचा या महोत्सवात सहभाग. विश्व हिंदू परिषदेच्या स्थापना दिनानिमित्त Nagpur आत शोभायात्रेचं आयोजन. शोभायात्रेत विविध मंदिरं, सनातन संस्कृती आणि परंपरेचं चलचित्र. मालेगाव तालुक्यातील दाभाडी येथील जागृत देवस्थान रोकडोबा हनुमान मंदिरात श्रावण मासानिमित्त भव्य यात्रा उत्सव. यात्रेनिमित्त मुलांसाठी खेळांचा आनंद घेण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी. Amravati च्या दहीहंडीत नवनीत राणांचा डान्स. नवनीत राणांनी मारला पुष्पा चित्रपटातील डायलॉग, मी फक्त एकाच माणसासमोर झुकते, तो आहे रवी राणा. नवनीत राणांचं वक्तव्य. पुण्याच्या शिरूरमध्ये ट्रक आणि टँकरची धडक. अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू. ओव्हरटेक करण्याच्या नादात झाला अपघात. Jalna च्या गोठण गावात दारूबंदीसाठी ग्रामस्थ आक्रमक. ग्रामपंचायतीसमोर मोर्चा काढून गावात लवकरात लवकर दारूबंदी करण्याची मागणी. इंदापुरात शेती महामंडळाच्या कामगारांचे उपोषणाला कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंनी दिली भेट. कामगारांच्या मागण्यांसाठी महसूल मंत्र्यांसोबत बैठक घेणार, मंत्र्यांचं आंदोलकांना आश्वासन. मराठी सणांचं विद्रुपीकरण थांबवूया. येणाऱ्या गणेशोत्सवात मराठी गीत भावगीत वाजवून आपल्या राज्याचं मराठीपण टिकवूया. मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख यांचं आवाहन. Parbhani त जिल्हाधिकाऱ्यांकडून नुकसानीची पाहणी. शेतात जाऊन जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला नुकसानीचा आढावा. तात्काळ मदत देण्याचं जिल्हाधिकाऱ्यांचं आश्वासन.
Jalna च्या घाणेवाडी येथील संत गाडगेबाबा जलाशयाचे आमदार अर्जुन खोतकरांच्या हस्ते जलपूजन. जलाशयात तब्बल 16 फूट पाणीसाठा जास्त झाल्यामुळे केलं पूजन. नवी Mumbai त अंमली पदार्थाविरोधात जनजागृती करण्यासाठी मॅरेथॉनचं आयोजन. मॅरेथॉनमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांनी देखील घेतला सहभाग. Akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर तब्बल 2 तास वंदे भारत एक्सप्रेस खोळंबली. प्रवाशांचा मोठा मनस्ताप. सूर्य प्रकल्पाच्या धामणी धरणाजवळ बिबट्याचं दर्शन. बिबट्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण. वनविभागाकडून बिबट्याचा शोध सुरू. कल्याणमध्ये नवजात मुलीला कचरा कुंडीत फेकून दिल्याची घटना. सफाई कर्मचाऱ्यानं मुलीला जीवनदान देत पोलिसांच्या स्वाधीन केलं. Chandrapur आत घरफोडी करणाऱ्या 2 आरोपींना Chandrapur शहर पोलिसांकडून अटक. अलमारीतील सोन्या चांदीचे दागिने आणि 2 लाख रुपये चोरी. 2,92,000चा मुद्देमाल जप्त. पंढरपूर महामार्गावरील टोल नाक्यावर भाजप पदाधिकाऱ्याची दादागिरी. दुचाकीस्वाराला मार लागल्यानं भाजप पदाधिकाऱ्यांनी टोल नाक्यावर जात दिली धमकी. Pune शहरातील गावठी हातभट्टी दारू तयार करणारे अड्डे पोलिसांनी ड्रोनच्या मदतीने शोधले. 16 जणांवर गुन्हे दाखल. 36,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. Pune शहरात विक्रीसाठी आणलेले 351 ग्राम MD पोलिसांनी केलं जप्त. 76 लाख रुपयांच्या कारवाईत 2 राजस्थानी नागरिकांनाही अटक. राज्यात 21 ऑगस्टपर्यंत अतिवृष्टी आणि वादळी वाऱ्याचा इशारा. Pune जिल्ह्यासाठी रेड अलर्ट, विदर्भासाठी ऑरेंज अलर्ट, तर राज्यातील इतर भागांमध्ये येलो अलर्ट. Parbhani च्या गंगाखेडमध्ये रात्री मुसळधार पावसाची हजेरी. उखळी खुर्द गावात रस्त्याला नदीचं स्वरूप. परिसर जलमय. घरात पाणी शिरण्याची नागरिकांना भीती. दिल्लीकरांची वाहतूक कोंडीतून होणार सुटका. देशातील पहिला 8 पदरी द्वारका एक्सप्रेसचं पंतप्रधान मोदींकडून उद्घाटन. एक्सप्रेसवेवर पंतप्रधान मोदींचा रोड शो. जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशात ढगफुटी. ढगफुटीमुळे 7 जणांचा मृत्यू तर 6 जण जखमी. घरांमध्ये पाणी आणि माती शिरल्यानं मोठं नुकसान. काही घरांमध्ये नागरिक अडकल्याची माहिती. हिमाचल प्रदेशमधील कुल्लू आणि मंडी जिल्ह्यात ढगफुटी. पुरामुळे 10हून जास्त घरं आणि अनेक वाहनं नुकसानग्रस्त. अफकॉन कंपनीच्या कार्यालयाची भिंत कोसळली. केदारनाथ यात्रेसाठी गेलेल्या छत्रपती संभाजीनगरच्या भाविकाचा दरड कोसळून मृत्यू. परमेश्वर भीमराव खवल असं मृत भाविकाचं नाव. घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त.
केरळमध्ये नव्या आजाराची दहशत. मेंदू खाणाऱ्या अमिबानं घेतला 9 वर्षीय मुलीचा बळी. केरळमधील आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर. अमृतसरमध्ये अंमली पदार्थांविरोधात मोठी कारवाई. जनक सिंग नावाच्या तस्करावराची पाकिस्तानी तस्करांशी संबंध असल्याची माहिती, आरोपीवर गुन्हा दाखल. छत्तीसगडमध्ये एकतर्फी प्रेमातून 20 वर्षीय तरुणानं महिलेच्या पतीला पाठवला बॉम्ब. महिलेच्या पतीला म्युझिक सिस्टीम भेट म्हणून दिला. या सिस्टीममध्ये IED ठेवल्याची माहिती. स्पीकर मळू घरातील 2 जणांचा मृत्यू. मतचोरीच्या आरोपांदरम्यान अखिलेश यादव यांनी एक व्हिडिओ जारी करत निवडणूक आयोगाला विचारला प्रश्न. निवडणूक आयोगाला 18,000 प्रतिज्ञापत्र दिले. 18,000 प्रतिज्ञापत्रांचं काय झालं? अखिलेश यादव यांचा सवाल. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते BK Hariprasad यांनी RSSला तालिबानी म्हटलं. विधानानंतर भाजप आक्रमक. काँग्रेस प्रत्येक राष्ट्रवादी संघटनेचा द्वेष करतं आणि PFI आणि सिमी सारख्या बंदी घातलेल्या कट्टरपंथी संघटनांवर प्रेम करतं, भाजपची टीका. एकीकडे देश प्रगती करतोय तर दुसरीकडे अनेक ठिकाणी मूलभूत सुविधांचा अभाव. आंध्र प्रदेशातील भद्राद्री कोठागुडेम जिल्ह्यातील वीरपुरम गावात एका आदिवासी महिलेची जंगलातच प्रसूती. ब्राझीलचे माजी राष्ट्राध्यक्ष जैर बोल्सोनारो यांनी वैद्यकीय तपासणीसाठी काही काळ नजरकैदेतून सोडण्यात आलं. ताप, खोकला आणि पचनाचा त्रास. बोल्सोनारोंना DF star रुग्णालयात केलं दाखल. अमेरिकेत रिडिस्ट्रिक्टिंग म्हणजेच मतदारसंघ पुनर्रचनेवरून जोरदार राजकीय संघर्ष. टेक्सासमधील रिपब्लिकन पक्षानं पुढील निवडणुकांसाठी नकाशे बदलण्याचा प्रयत्न सुरू. डेमोक्रॅट्स पक्षाचा विरोध. न्यूयॉर्कच्या ब्रुकलिनमधल्या एका हॉटेलमध्ये गोळीबार झाल्यानं खळबळ. परस्पर वादातून सुरू झालेल्या या हल्ल्यात 3 जणांचा मृत्यू, 8 जण गंभीर जखमी. स्पेनमध्ये उष्णतेची तीव्र लाट आल्यानं अनेक भागात पेटले वनवे. गावातील रहिवाशांकडून गावचं रक्षण करण्यासाठी प्रयत्न. हवामान विभागानं तापमान 44 अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याचा दिला इशारा. आशिया कपच्या फिटनेस टेस्टमध्ये सूर्यकुमार यादव झाला पास. 9 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या आशिया कपमध्ये भारतीय T20 संघाचं करणार नेतृत्व. ग्लेन मॅक्सवेलनं अर्धशतक ठोकून ऑस्ट्रेलियाला तिसरा T20 सामना जिंकवला. दक्षिण आफ्रिकेनं मालिका 2-1 न गमावली. 2 विकेट्सनं ऑस्ट्रेलिया विजयी. वर्ल्ड नंबर 1 जॅनिक सिनरने त्याच्या 24व्या वाढदिवशी सिन्सिनाटी ओपनमध्ये नोंदवला शानदार विजय. उपांत्य फेरीत फ्रेंच क्वालिफायर एटमनला 2 सेटमध्ये हरवून अंतिम फेरीत प्रवेश. आशिया कपसाठी पाकिस्तान क्रिकेट संघाची घोषणा. संघाचं नेतृत्व अष्टपैलू सलमान आगाकडे. संघात बाबर आझम आणि रिझवानला स्थान नाही.
पती पराग त्यागीनं छातीवर काढला काटा लगा गर्ल दिवंगत शेफाली जरीवालाचा टॅटू. याला म्हणतात खरं प्रेम. टॅटू पाहिल्यावर शेफालीच्या चाहत्यांची प्रतिक्रिया. 27 जून रोजी शेफालीचं झालं होतं निधन. भटक्या कुत्र्यांप्रकरणी न्यायालयाच्या निर्णयाला विरोध करणाऱ्यांवर निर्माते रामगोपाल वर्मांचा संताप. कुत्र्यांनी 4 वर्षांच्या बाळाला मारलं तेव्हा कुठे होतात असं विचारत व्यक्त केला संताप. The Bengal file सिनेमाच्या ट्रेलरला कोलकाता पोलिसांकडून बंदी. 1946 मध्ये घडलेल्या ऐतिहासिक दंगलीवर आधारित चित्रपटाचं कथानक विषयामुळे प्रदर्शनाआधीच सापडला वादात. बिग बॉस 18 फेम कशिश कपूरवर फसवणुकीचा आरोप. डिझायनर स्मिता श्रीनिवासनं 85,000 रुपयांची फसवणूक केल्याचा लावला आरोप. वापरून ड्रेस खराब केल्याचा डिझायनरचा दावा. फैजल खाननं भाऊ आमिर खान बरोबर तोडलं नातं. आमिरकडून कोणतीही आर्थिक मदत घेणार नसल्याचं वक्तव्य. त्याच्या पालकांपैकी कोणाच्याही मालमत्तेशी संबंधित कोणत्याही अधिकाराचा हक्कदार राहणार नाही. महिलांसाठी लिव्ह इन रिलेशनशिप योग्य नाही, कंगना रनौत यांचं वक्तव्य. डेटिंग संस्कृतीला घृणास्पद कृत्य म्हणत म्हटलं. कंगनानं असंही म्हटलं की डेटिंग ॲप्सवरील बहुतेक लोक अयशस्वी. मेलबर्नच्या इंडियन फिल्म फेस्टिवलमध्ये अभिषेक बच्चनला सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार. कुटुंबाचा अभिमान आणि सन्मान. अमिताभ बच्चन यांचं वक्तव्य. I want to talk या सिनेमातील भूमिकेसाठी पुरस्कार. शाहरुखच्या किंग सिनेमाच्या चित्रीकरणाला लवकरच पुन्हा होणार सुरुवात. चित्रीकरणादरम्यान शाहरुखला झाली होती दुखापत. चित्रीकरण पुन्हा सुरू होणार असल्यामुळं चाहत्यांमध्ये आनंद. शाहरुख खानचा मुलगा आर्यन नेटफ्लिक्सवरील मालिकेतून करणार पदार्पण. पदार्पणाच्या मालिकेची नुकतीच घोषणा. नाव नसलेल्या मालिकेची नेटफ्लिक्स आणि रेड चिलीज एंटरटेनमेंटकडून घोषणा. अभिनेत्री स्वरा भास्करचा अभिनयातून ब्रेक. जीवन पूर्णपणे लेकीसाठी केलं समर्पित. 2023 मध्ये मुलीला जन्म दिल्यानंतर तिच्या आयुष्यातील प्राधान्यक्रम बदलल्याचं तिचं वक्तव्य.